नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या krushi udyog चॅनलमध्ये. व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे आजचे तुरीचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये आज तुरीला किती भाव मिळतोय ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे बाजारभाव व शेती संबंधित विविध माहिती बघण्यासाठी शेजारील दिलेला बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग सुरू करूया. सर्वप्रथम बाजार समिती आहे आपल्याकडे कारंजा. कारंजा येथे आवक आहे पंधराशे क्विंटल, किमान दर आहे आठ हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे दहा हजार सातशे पंच्याऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर आहे नऊ हजार आठशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मानोरा. मानोरा येथे आवक आहे चारशे बावन्न क्विंटल, किमान दर आहे सात हजार सहाशे एक्क्याण्णव रुपये, कमाल दर आहे दहा हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे नऊ हजार तीनशे छप्पन रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर. सोलापूर येथे आवक आहे तीनशे बहात्तर क्विंटल, किमान दर आहे आठ हजार शंभर रुपये, कमाल दर आहे नऊ हजार नऊशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहे नऊ हजार सहाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे अकोला. अकोला येथे आवक आहे दोन हजार सातशे अकरा क्विंटल, किमान दर आहे सात हजार आठशे रुपये, कमाल दर आहे दहा हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे नऊ हजार सातशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे नागपूर. नागपूर येथे आवक आहे चार हजार सात क्विंटल, किमान दर आहे आठ हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे नऊ हजार नऊशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहे नऊ हजार पाचशे एकोणसत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट. हिंगणघाट येथे आवक आहे चार हजार चारशे अडतीस क्विंटल, किमान दर आहे सात हजार आठशे रुपये, कमाल दर आहे दहा हजार पाच रुपये आणि सर्वसाधारण दर आहे आठ हजार पाचशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे hingoli खानेगाव. hingoli खानेगाव येथे आवक आहे बावन्न क्विंटल, किमान दर आहे नऊ हजार शंभर रुपये, कमाल दर आहे नऊ हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे नऊ हजार चारशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मूर्तिजापूर. मूर्तिजापूर येथे आवक आहे तीनशे क्विंटल, किमान दर आहे आठ हजार सातशे पंधरा रुपये, कमाल दर आहे नऊ हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे नऊ हजार तीनशे पंचवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे दिग्रस. दिग्रस येथे आवक आहे तीनशे पंचावन्न क्विंटल, किमान दर आहे आठ हजार नऊशे रुपये, कमाल दर आहे नऊ हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहे नऊ हजार पाचशे पंच्याण्णव रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वणी. वणी येथे आवक आहे तीनशे नव्वद क्विंटल, किमान दर आहे आठ हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे नऊ हजार पाचशे पंचावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आहे नऊ हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा. वरोरा येथे आवक आहे पंधरा क्विंटल, किमान दर आहे नऊ हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर आहे आठ हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे आठ हजार चारशे रुपये.
त्यानंतरची बाजार समिती आहे औराद शहाजानी. औराद शहाजानी येथे आवक आहे चारशे सहासष्ट क्विंटल, किमान दर आहे नऊ हजार आठशे एकावन्न रुपये, कमाल दर आहे दहा हजार एकशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहे नऊ हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते विविध बाजार समितीचे आजचे तुरीचे बाजारभाव. तुमच्या बाजार सम तुमच्या बाजार समितीमध्ये किती भाव मिळतो हे कमेंटद्वारे कळवा आणि असेच शेती संबंधित व्हिडिओ आणि बाजारभावाविषयी माहिती बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.